Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मनसेला सोबत घेतल्याने काँग्रेसची कोंडी म्हणून स्वबळाचा नारा याबद्दल किशोरी पेडणेकर यांनी आपलं मत मांडले.
ताई, मुंबई महापालिका निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढणार असं रमेश चेन्नीथला, जे काँग्रेसचे राष्ट्रीय प्रभारी आहेत, त्यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि हेच वक्तव्य ज्योती गायकवाड यांनी सुद्धा केलंय. कसं पाहता याकडे?
मुळामध्ये त्यांच्या पक्षातले ते प्रमुख नेते आहेत आणि त्या पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांनी जर त्यांच्याकडे काही मागणी केली असेल तर त्या प्रमुखाला काही निर्णय घ्यावे लागतात आणि जर ते तसे घेत पण असतील तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही जे सगळे एकत्र झालेलो आहोत याच्यासाठी पक्षप्रमुख म्हणून जे जे आमच्या पक्षाबरोबर आहेत त्याचे सगळे पक्षप्रमुख म्हणून याचा विचार करतील.
पण ताई, म्हणजे एकदमच असं स्पष्टपणे म्हणण्यापेक्षा जर इतर मित्रपक्ष आहेत त्यांच्या नेत्यांनी एकत्र येऊन निर्णय घेऊन नंतर मग असं बोलणं हे उचित नाही का?
आता प्रत्येकाच्या विचार करण्याची पद्धत, मांडण्याची पद्धत, ती ती त्यांच्या मांडण्यासाठी दिलेली त्याची घेतलेली स्वायत्तता काय आपण त्याला करू शकतो. आपल्या समोर जो प्रश्न आला किंवा आता त्याला काय उत्तर ते आम्ही आमचं बघू.
पण समन्वयाचा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होतोय तर
तो दिसतोय, सगळीकडे दिसतोय, तो नुसता महाविकास आघाडीतच नाही तो सगळ्या ह्याच्यात दिसतोय.
नाही, पण ताई, राज ठाकरे यांना सोबत घेतल्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसची कोंडी झाली, कारण तो वैचारिक वाद सुद्धा आहे आणि त्यामुळे काँग्रेस स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेते असं सुद्धा काही दिवसांपूर्वी हर्षवर्धन सपकाळ यांनी वक्तव्य केलं होतं. हे अडचणीचं ठरतं आणि याचा फायदा जो आहे तो महायुतीला होईल महानगरपालिका निवडणुकीत असं वाटतं तुम्हाला?
आता ह्यांच्या नेत्यांनी बिहारचं एकंदर झालेलं ऱ्हास बघूनही त्यांना वाटत असेल अशा पद्धतीने जावं तर त्यांना कोणी थांबवू नाही शकत, त्यांचे वरिष्ठ थांबवू शकतात.
पण बिहारमध्ये जी परिस्थिती काँग्रेसची बघायला मिळाली होती तर तशीच परिस्थिती महानगरपालिकेमध्ये होऊ नये म्हणून एक वेगळा निर्णय काँग्रेसकडून घेतला असं वाटतंय का? आणि हा कितपत योग्य वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, मला योग्य आणि अयोग्य म्हणण्यापेक्षा जे निर्णय घेतायत जे पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांना ते योग्य वाटतंय का हा मोठा प्रश्न आहे आणि काही दिवसात ते योग्य की अयोग्य कळेल.
नाही ताई, महाविकास आघाडी म्हणून तुम्ही एकत्र असायला पाहिजे, मात्र ज्या प्रकारे काँग्रेसची एकला चलोची भूमिका आहे आणि ती विशेषतः बिहार विधानसभा निवडणूक निकालामध्ये सुपडासाफ पाहायला मिळाला, त्यानंतरची परिस्थिती.
म्हणूनच सांगते, एका निकालाच्या आधारे वेगळ्या येणाऱ्या निवडणुकीत एकत्रित राहून लढणं हे जास्त सोयीचं आहे. पण ते जर नसेल तर त्यांचे वरिष्ठ आणि काँग्रेसचे दिल्लीत बसलेले वरिष्ठ या गोष्टीचा आढावा घेतील.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.